राज्यात दुष्काळामुळे पिकांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आहे, त्यात प्रामुख्याने ऊसावर. ऊसाच्या शेतीला पाण्याचं प्रमाण जास्त लागतं, पण यंदाच्या दुष्काळामुळे या पिकाला पाणी कमी मिळाल्याने राज्यात फक्त ६२६ लाख टन ऊसाचे गाळप पूर्ण झाले आहे, तर ऊसाअभावी ४९ कारखान्यांचे गाळप बंद आहे. महाराष्ट्रात ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. यंदा मात्र राज्यात दुष्काळ असल्याने राज्यातील विविध भागात पिकांना, गुरांना पाणी नाही आणि नागरिकांना 10 ते 15 दिवसांनी पिण्यास पाणी मिळते. राज्यातील विहिरींनी तळ गाठल्याचं चित्र आहे. पाणी नसल्याने शेतकरी गावं सोडून शहराकडे वळतायत. दुष्काळाच्या परिस्थितीत ऊसाच्या शेतीवर परिणाम मोठ्या प्रमाणावर होत आहे. यंदाचा गाळप कमी झाला आहे, पण प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील चहा आणि साखर एक घटक आहे. साधारणतः प्रत्येक व्यक्ती चहा घेतोच, पण यंदा ऊसाचं उत्पादन कमी झाल्याने साखरेचे भाव वाढणार असल्याचं दिसून येतंय. अशीच परिस्थिती ऊसाच्या उत्पादनाची आहे. राज्यात एकूण ६२६ लाख टन ऊसाचे गाळप पूर्ण झाले आहे. यंदाच्या उन्हाची तीव्रता जास्त आहे, पण मागील वर्षी पाऊस कमी झाल्याने विहिरींमध्ये पाणी नसल्याने ऊसाचे उत्पादन कमी झाले आहे. या कारणास्तव ४९ कारखान्यांचे गाळप बंद अवस्थेत आहे. तसेच राज्यात सोमवारपर्यंत ७०.२२ लाख टन साखरेचे उत्पादन झाले आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रावर दुष्काळ मोठ्या प्रमाणावर आहे, तर राज्यात १६८ कारखान्यांपैकी ४९ बंद झालेत. अशीच परिस्थिती कायम राहिल्यास या संख्येत वाढ होताना दिसेल. तसेच पुणे आणि नगर जिल्ह्यात प्रत्येकी ७९ लाख टन गाळप पूर्ण झाले आहे, पण यंदा ऊसाचे उत्पादन कमी, साखरही कमी आणि यामुळे चहाचे दर वाढणार हे निश्चित.